उन्हाळा म्हटलं की नुसती मस्ती करायची आणि मला हे खायला दे, मला ते खायला दे असं करायचं. आमची स्नो पण बघा नुसती इकडे तिकडे नुसती फिरायला सुरुवात. आणि बाहेरचं वातावरण पण एवढं छान झालं होतं की थंडावा पण होता हवेमध्ये. भले उन्हाळा असू द्या पण गावाला थंडावा असतोच. जवळपास 11 साडेअकराची वेळ होती आणि पोरांना काहीतरी वेगळंसं खायला पाहिजे होतं. मग आज म्हटलं काहीतरी वेगळंसं करावं आणि मलासुद्धा खायचं होतं. तर बहीणसुद्धा आलेली, बहिणीची मुलं पण आहेत. इथे पाहू शकता दीदी. <laughs> दीदीची नुसती मस्तीच चालू असते दिवसभर. आणि आता बहिणीची मुलं आहेत तर त्यांचीसुद्धा. तर बहिणीला म्हटलं काहीतरी वेगळं कर खायला, मला पण तुझ्या हातचं खायचं आहे. ती म्हटली चालेल गुलगुले करूया. तर आता इथं गूळ घेतलेला आहे आणि गुळामध्ये पाणी टाकलेलं आहे. या रेसिपीला प्रमाण असं नाही आहे काहीच, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ घेऊ शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पीठ घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला किती करायचं आहे त्या हिशोबामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. याच्यामध्ये प्रमाण काहीही नाही आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गोड घ्या, तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर कमी घ्या. इथे आता गुळाचं पाणी करून घेतलं आणि त्याच्यामध्ये ती वेलची पावडर टाकत आहे. तिला म्हटलं सगळीच टाक, कारण फ्लेवर खूप छान येतो. तर आता वेलची पावडर टाकली आणि छान हलवून घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकायची असते याच्यामध्ये. कसं होतं, हळद टाकली ना की कलर छान येतो आणि सगळे म्हणजे हे पदार्थ पौष्टिकच आहेत. आणि गोड पदार्थ म्हटला की थोडंसं मीठ हे हवंच. तर थोडंसं मीठसुद्धा टाकून घेत आहे चिमूटभर. गोड पदार्थामध्ये टाकलं की अजून त्याची चव जी असते ती भारीच होते. आणि गुलगुले हा माझा लहानपणापासूनचा आवडता पदार्थ होता. पण म्हणतात ना प्रत्येक गोष्ट करायची एक वेळ असते. तिथे पीठ चाळून घेतलं होतं आणि अंदाजानेच आता ती पीठ पण टाकणार आहे की आपल्याला किती आता हवं आहे त्यानुसारच. आता जवळपास ह्याच्यामध्ये 20-25 गुलगुले झाले होते. आणि गरम गरम खायला तर अजून भारी लागतात आणि थंडसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती का, गुलगुले असा पदार्थ आहे ना की तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये जरी घेऊन गेलात तरी पण तो छान राहतो, खराब नाही लवकर होत. आणि या पौष्टिक, सगळ्यात महत्त्वाचं पौष्टिक असतो. म्हणजे बाहेरचं असंच कसंही खाण्यापेक्षा आपण घरात केलेलं खाल्लं ना तर ते कधीही उत्तमच. आणि ह्याच्यामध्ये 1 चमचाभर चण्याचं पीठ टाकायचं आहे चवीसाठी फक्त. चण्याचं पीठ जास्त टाकू नका, फक्त 1 ते 1.5 चमचा टाकायचा आहे. बहीण आज माझी गुलगुले करून तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी माझ्या रेसिपी माझ्याच हातच्या मलाच खाऊन कंटाळा येतो. तर असं वाटतं ना कधी आईच्या हातचं कधी बहिणीच्या हातचं, आणि आईन बहिणीशिवाय करून तरी कोण देणार आहे आपल्याला दुसरं, सांगा बरं. आणि आता ह्याच्यामध्ये थोडासा चिमूटभर असा सोडा टाकून घेत आहे, म्हणजे छान फुलतील. हे जे आजचे गुलगुले आहेत ते भजी आपण करतो ना तसे करणार आहे ती. जर तुम्हाला हवं तर चण्याच्या पिठाची पोळी आपण कसं करतो तशा प्रकारे तुम्ही करू शकता.
पूर्वीच्या काळी काय व्हायचं, आपण ट्रॅव्हलिंग करत असायचो ना, तर त्यावेळेला प्रवासामध्ये काय द्यायचं खायला, तर मग गुलगुले हा प्रकार खूप तेव्हा चालायचा आणि लोकं गुलगुले किंवा मग भाकरी आणि त्याच्यासोबत मग सुक्का झुणका असं करून द्यायचे. तर गुलगुले हे दिले जायचे शक्यतो, कारण मला आठवते आम्ही जेव्हा गावाला होतो, गावासनं मुंबईला यायचो ना, तर तेव्हा आजी गुलगुले करून द्यायची. पण ते भज्यासारखे नसायचे, असं आपण पोळी कशी करतो तसे असायचे, चण्याच्या पिठाच्या पोळीसारखे. पण एवढे छान लागायचे ना, दुसऱ्या दिवशी घरी पोचल्यानंतर सुद्धा आम्ही ते खायचो. आजी नेहमी जास्तच द्यायची. तर आज त्याच निमित्ताने माझ्या आजीची पण मला आठवण आली. आणि पोरांना कसं हे पदार्थ माहीत नसतात आणि आपणच माहिती करून देणं गरजेचं असतं. आणि इथे बघू शकता ह्या आळूवडी एवढीच झालेली आळूवड्या, कारण दारातली पानं होती. इथे शेंगुळ्याचं कालवण मम्मीने केलं होतं. सगळा स्वयंपाक रेडी झालेला, फक्त आता भजीच म्हणजे आपले गुलगुलेच करायचे बाकी होते. ह्या वड्यासुद्धा नंतर तळून घेणार आहे. आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या खास करून दारामध्ये पानं होती त्याच्या मम्मीने तयार केलेल्या आहेत. आता तेल आपलं छान तापलेलं आहे, पाहू शकता. तर सगळे गुलगुले ती टाकून मस्तपैकी तळून घेईल आणि झक्कास असा जेवणाचा बेत तयार होईल. आणि सॉरी, ही रेसिपी माझी 5-6 दिवसांपूर्वीची आहे, गावाला होती तेव्हाची. मी आता मुंबईला आलेली आहे, पण जराशी तब्येतही ठीक नव्हती, त्याच्यामुळे मला एडिटिंग करायला भेटलं नव्हतं, त्यामुळे थोडीशी लेट पोस्ट मी टाकत आहे. तर I hope तुम्ही सगळे समजून घ्यालच. आणि माझ्या त्या दिवशीच्या रेसिपीला, रेसिपी नाही म्हणता येत, छोटासा शॉर्ट व्हिडिओज होता, त्याला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, त्यामुळे मी तुमची सगळ्यांची खूप आभारी आहे. जवळपास 5.7K views त्याचे आलेले होते. सो तुम्ही एवढं छान भरभरून मला प्रेम देत आहात, माझ्या रेसिपी पाहत आहात, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार आहे. आता छानपैकी गुलगुले तळून झाले की मस्तपैकी जेवण घेते. आजचं जेवणसुद्धा सगळं माझ्या बहिणीने आणि मम्मीनेच केलं होतं, मी काही केले नाही आहे. आणि शक्यतो मी गावाला गेल्यावर काही करतच नाही, फक्त आईच्या हातचं खायचं बस. आणि खरोखर माहेरचं सुख हे काहीतरी वेगळंच असतं. सासरी आपण आपल्या हाताने करून खातो आणि रोजचं सगळं असतंच, सकाळी डबा करा, ऑफिसला जावा, परत या, घरचं सगळं, मुलांचं सगळं, पण खरोखर माहेरचं सुख खरोखर वेगळं असतं. आता छान मस्तपैकी गुलगुले तळत आहे आणि बाहेर वातावरण पण एवढं छान झालं होतं, असं वाटत होतं पाऊस येईल. कालसुद्धा रात्री, म्हणजे त्या दिवशी रात्री, आदल्या दिवशी रात्री, ज्या दिवशी गुलगुले केले त्या दिवशी आदल्या दिवशी रात्री पाऊस भरपूर पडला होता.
तर वातावरण खूपच थंड असं होतं. आणि काय आमच्या इथे जवळच पाण्याची टाकी पण आहे, त्याच्यामुळे गारवाच असतो वातावरणामध्ये आजूबाजूच्या माझ्या इथल्या, असं गरम असं वाटतच नाही. पण मुंबईला बापरे एवढी गरमी की अगदी नकोसं होऊन जातं. आणि आता हे गुलगुले जे आहेत ना ते छान गुलाबीसर असा ब्राऊन असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि जो आपला गॅस जो आहे तो मंद ठेवायचा. पहिला फास्ट केलेला मी, आपलं तेल छान तापलं की मग मंद करून घेतलेला आहे. आणि आता सगळे छान गुलगुले तळून झाले की काढायचे आहेत आणि झटपट जेवायला बसायचं आहे. लय भारी वाटतं गावाला गेल्यावरती आणि गावासनं येऊच वाटत नाही खरोखर. गेल्यावर 2 दिवस कसे संपतात ना ते खरोखर लक्षात येत नाही. आणि आता गुलगुले छान तळून झालेले आहेत आणि बहीण काढून घेत आहे आणि उरलेले गुलगुले पण ती अशाच प्रकारे करेल. तोपर्यंत म्हटलं आता जेवणाची सगळी तयारी, खाली आपलं जेवण घ्यावं, पाणी वगैरे मुलांना पण बोलवलं. त्याच्यानंतर मुलांनी हात वगैरे धुवून त्यानंतर मग आता जेवायला बसणारच आहोत. तर तुम्हीही जेवायला या आणि ज्या पद्धतीने माझ्या बहिणीने गुलगुले सांगितले तुम्ही नक्की करा. हा छोटासा माठ बघितलात का तुम्ही, मला फार आवडतो. याच्यामध्ये पाणी एवढं थंड होतं ना की बापरे. आणि जेवताना मग आता तरी आम्ही सगळे आहोत, पण मम्मी पप्पा आणि मुलंच माझे असतात, त्यामुळे हा माठ त्यांना पुरेसा होतो चौघांना पाणी पिण्यासाठी जेवतानाचं फक्त. आणि आता पाहू शकता सगळं मस्तपैकी जेवण झालेलं आहे तयार, सगळं खाली घेतलेलं आहे. आणि इथे माझे गुलगुले, शेंगुळ्याची आमटी, त्याच्यानंतर मस्तपैकी चपाती, वडी आणि त्यासोबत घरीच केलेले पापडसुद्धा आहेत आणि आमरससुद्धा केला होता. मी मुंबईवरून जाताना आंबे नेले होते, त्याचा आमरस पण केलेला. तर आजचा हा छोटासा व्लॉगसुद्धा आणि रेसिपीसुद्धा कशी वाटली नक्की सांगा. इथे बघा दीदी अजून हातच धुते. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान व्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.